राजगुरुनगर येथील अमृतवेली योग वर्गाच्या योग शिक्षिका रोहिणी जाधव/ताठे यांनी आंतरराष्ट्रीय योगासन चॅम्पियन स्पर्धेत ब्राँझ मेडल मिळवले आहे. जाधव यांनी आपल्या शारीरिक व्याधीवर मात करण्यासाठी योगा शिक्षक तसेच योग डिप्लोमा पूर्ण करत स्वतःच्या आरोग्यामध्ये अप्रतिम सुधारणा करून व तेच ध्येय मनात ठेवून समाजाला योगाचा फायदा होण्यासाठी योग वर्ग चालू केले. हे वर्ग चालवत असताना योगासन स्पर्धांमध्ये खेळणे यासाठी त्यांनी प्रयत्न चालू केले. गेले दोन वर्षापासून त्यांनी अनेक जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये सहभाग घेतला. खेलो इंडियामध्ये पण त्यांनी सहभाग घेतला. मिदनापूर, पश्चिम बंगाल येथे सतरा नऊ दोन हजार पंचवीस ते एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस राष्ट्रीय पातळीवर योग स्पर्धेत संपूर्ण भारत देशातून पाचवा क्रमांक मिळवला व आंतरराष्ट्रीय योग स्पर्धेसाठी व्हिएतनाम येथे त्यांची निवड झाली होती. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी व्हिएतनाम येथील हनोई येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय योगासन चॅम्पियन स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये रोहिणी जाधव/ताठे यांनी ब्राँझ पदक पटकावले आहे. संपूर्ण एशिया देशातून आलेल्या स्पर्धकांमध्ये त्यांनी तीन क्रमांकाची रँक प्राप्त करून आपल्या भारत देशाचे तसेच राजगुरुनगर शहराचे नाव एशियन कंट्रीमध्ये उज्ज्वल केले आहे. याबद्दल अमृतवेल योग वर्गाचे सर्व साधक तसेच त्यांचे सहकारी योगाचार्य राहुल सांडभोर तसेच राजगुरुनगरमधील सर्व नागरिकांनी रोहिणी जाधव/ताठे यांचे.